जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Sp creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. फायनल मित्रांनो, इंस्टाग्राम रील्सवरती एक सॉन्ग जबरदस्त ट्रेंडिंगला चालू आहे, तुझी थट्टा तुझी मस्करी रे श्रीहरी. तर मित्रांनो, या सॉन्गवरती आजचा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. व्हिडिओ आजचा एकदम जबरदस्त आहे. आजचा व्हिडिओ आपण capcut प्रो ॲप्लिकेशनचा यूज करून बनवणार आहोत. तर व्हिडिओ जबरदस्त झालेला व्हिडिओला सगळ्यांनी लाईक नक्की करा. या चॅनलवरती तुम्ही नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल, आपल्या Sp creation YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे मराठीमधून रील्स एडिटिंग शिकवत असतो. सोबतच आज जे पण काही मटेरियल यूज केलेले सर्व तुम्ही अगदी इझिली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या वेबसाईटची लिंक आहे, त्यावरून डाउनलोड करू शकता. डाउनलोड करता येत नसेल तर how to download material हा व्हिडिओ एक वेळेस नक्कीच बघा. त्याबरोबर मित्रांनो आपला टेलिग्राम चॅनल देखील नक्की जॉईन करा, कारण टेलिग्रामवरती तुम्हाला विदाउट वॉटरमार्क ॲप्लिकेशन सोबतच आपण डेली मटेरियल देखील प्रोव्हाइड करत असतो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
Once more! Once more! Once more!
मित्रांनो, आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. या ठिकाणी सुपर व्हीपीएन ॲप्लिकेशन जे तुम्हाला प्ले स्टोअरवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. सुपर व्हीपीएन ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर या ठिकाणी जे ते सिंगापूर सर्व्हर करून तुम्ही कनेक्ट करून घ्यायचं, ठीक आहे. तर सिंगापूर सर्व्हर कनेक्ट केल्यानंतर capcut प्रो ॲप्लिकेशन जे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही इन्स्टॉल करून घ्यायचं आहे आणि ते ओपन करायचं आहे. त्यानंतर जस्ट तिथं तुम्ही न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि मी तुम्हाला बीटमार्क व्हिडिओ जो आहे तो दिलेला आहे, तर बीटमार्क व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे आणि ॲड केल्यानंतर इथं ॲडवरती खाली क्लिक करायचं आहे. आता बीटमार्क व्हिडिओ ॲड केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ दिसेल, तर या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचा ऑप्शन बघायला भेटेल, तर त्यावरती तुम्हाला जस्ट क्लिक करून घ्यायचं आहे आणि थोडंसं अशा प्रकारे पुढं जात जायचं आहे, जिथं लाईट पडते आणि बीट टू दिसेल त्या ठिकाणी बरोबर यायचं आहे आणि या व्हिडिओवरती वरच्या क्लिक करून स्प्लिट करायचं आहे. परत पुढं जायचं आहे, ज्या ठिकाणी लाईट थोडीशी येईल आणि बीट थ्री दिसेल त्या ठिकाणी आपल्याला जे आहे ते स्प्लिट करायचं आहे इमेजेसला. तर इथं बघू शकता या ठिकाणी स्प्लिट केलेलं आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला सर्व बीट्स जे आहे ते मी दिलेले आहेत. तर टोटली आठ बीट आहेत, तर त्या आठही बीट तुम्ही अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचे आहेत. तर स्प्लिट केल्यानंतर तुम्हाला परत काय करायचं आहे, स्टार्टला यायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, थोडंसं खाली स्क्रोल करायचं आहे, रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, त्यावरती क्लिक करून फोटोज ऑप्शनवरती जायचं आहे आणि तुमचा फोटो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. तर सेम याच प्रोसेसने जे आपण आठ बीट आपल्या होणार आहेत त्या ठिकाणी आपण हा फोटो अशा प्रकारे जो आहे तो रिप्लेस करून घ्यायचा आहे.
तर मी जे आहे ते ऑलरेडी सर्व प्रोजेक्ट क्रिएट केलेलं आहे. तर मी डायरेक्ट प्रोजेक्टमध्ये येतो. तर बघू शकता इमेजेस सर्व आपले ॲड केलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला यावरती इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला ॲनिमेशन ॲड करायचे आहेत. तर पहिला इमेजेस जो आहे त्याला कुठल्याही प्रकारचं ॲनिमेशन नाही, पण दुसऱ्या इमेजेसवरती आपण क्लिक केल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी इन ॲनिमेशन, आउट ॲनिमेशन आणि कॉम्बो असे तुम्हाला ऑप्शन बघायला भेटणार आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी जस्ट तुम्ही जे आहे ते कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर वेव्ह अँड स्लाइड हा इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल, तर तो ॲड करून घ्यायचा आहे कॉम्बोमध्ये गेल्यानंतर. तर इथं मी wave and slide effect apply केलेला आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर दोन नंबरच्या म्हणजेच तीन नंबरच्या या लेअरवरती क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि त्यानंतर वेव्ह ॲम्प्लिफिकेशन हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करायचा. तर वेव्ह ॲम्प्लिफिकेशन अप्लाय केल्यानंतर राईट क्लिक करायचं आहे, पुढच्या लेअरवरती जायचं आहे. पुढच्या लेअरवरती गेल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, कॉम्बो सिलेक्ट करायचं आहे आणि या ठिकाणी दोन नंबरला जो इफेक्ट बघायला भेटेल पॉपिंग कँडी, तर हा इफेक्ट तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. इथे ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी वेव्ह डिस्टॉर्ट अँड स्ट्रेच हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. ओके, तर distort and stretch effect add केल्यानंतर परत पुढच्या लेअरवरती जायचं आहे आणि या लेअरवरती आल्यानंतर ॲनिमेशनमध्ये जाऊन कॉम्बोमध्ये जायचं आहे आणि डायनॅमिक शेक टू हा इफेक्ट आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. तो तुम्हाला एक नंबरलाच भेटेल. आणि त्यानंतर पुढच्या दोन लेअर राहिलेले आहेत, त्यावरती कुठलाही ॲनिमेशन अप्लाय करायचं नाही. त्यानंतर स्टार्टला यायचं आहे, इफेक्ट्स ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये इथं क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते ट्रेंडिंगमध्ये किंवा ओपनिंग अँड क्लोजिंग ॲप्लिकेशन किंवा इथं ऑप्शन आहे किंवा प्रो ऑप्शन आहे. तर इथं ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये तुम्हाला हॅलो ब्लर इफेक्ट बघायला भेटेल, तर तो ॲड करून घ्यायचा आहे आणि ती लेअर जी आहे ती बरोबर एक नंबरच्या या लेअरपर्यंत ॲड करून घ्यायची. त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक केल्यानंतर जस्ट या ठिकाणी जे आहे ते तुम्ही बघू शकता, तुम्हाला स्प्लिट नावाचं एक ऑप्शन यात बघायला भेटेल व्हिडिओ इफेक्टमध्ये. तर स्प्लिटमध्ये तुम्हाला मिरर थ्री इफेक्ट अप्लाय करायचं आहे. याचा फिल्टर जो आहे तो साधारणतः सात ते आठपर्यंत ठेवायचा आहे आणि व्हर्टिकली याला व्यवस्थितरित्या अशा प्रकारे सेट करायचे, जिथं आपला फेस क्लिअर दिसेल तिथं आपण सेटिंग सेव्ह करायचे. त्यानंतर त्यावरतीच आपल्याला दुसरा एक इफेक्ट बॉडी इफेक्टमधील ॲड करायचा आहे. तर त्यासाठी बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये क्लिक केल्यानंतर ग्लोईंग लाईन्समध्ये जायचं आहे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये गेल्यानंतर या ठिकाणी टेक्नॉलॉजी थ्री हा इफेक्ट आपण अप्लाय करून घ्यायचा. तर टेक्नॉलॉजी थ्री इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला तो अशा प्रकारे दिसेल. त्याचा स्पीड तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर पुढची जी लेअर आहे त्यावरती आपल्याला पहिल्यांदा इफेक्ट थोडासा पार्ट जो आहे तो सोडायचा आहे आणि तिथून पुढं आपल्याला परत एक वेज जो आहे तो बॉडी इफेक्टमध्ये जायचा आहे. बॉडी इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथं बघू शकता हॅलुसिनेशन इफेक्ट आहे, तर त्यामध्ये आल्यानंतर रोटेशन स्विंग हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि तो स्टार्टला थोडासा कमी म्हणजे बंद करायचा. तर बघू शकता इथून जे आहे ते स्टार्ट होतो आहे आपला, तर इथून इथंपर्यंत कुठला इफेक्ट नाही द्यायचा आणि एंडला देखील थोडा पार्ट कमी करायचा. तर इतक्या मिडल पार्टमध्येच हा इफेक्ट आपण ठेवायचा आहे.
त्यानंतर पुढच्या लेअरवरती जायचं आहे, बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी ग्लोईंग लाईन्स इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि जिओमेट्रिक लेझर हा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. याला देखील तुम्ही व्हर्टिकली वर खाली सेट करू शकता, याची साईज पण कमी जास्त करू शकता. त्यानंतर याचा कलर पण तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही फोटोच्या हिशोबाने सेट करू शकता. त्यानंतर पुढे जायचं आहे आपल्याला. पुढे गेल्यानंतर या ठिकाणी परत आपल्याला बॉडी इफेक्ट अप्लाय करायचं, तर त्यासाठी या ठिकाणी बॉडी इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये यायचं आहे. ग्लोईंग लाईन्समध्ये आल्यानंतर या ठिकाणी बॅकग्राऊंड ऑरा हा इफेक्ट आहे, तर बॅकग्राऊंड ऑरा वन इफेक्ट आपण ॲड करून घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. तर याला देखील तुम्ही जे आहे ते ॲडजस्टमेंटवरती जाऊन स्पीड आणि कलर याचा सेट करू शकता. सो त्यानंतर आपल्याला पुढच्या लेअरवरती यायचं आहे. इथं आपल्याला कुठल्याही प्रकारचं ॲनिमेशन ॲड म्हणजे इफेक्ट ॲड करायचं नाही, जस्ट ॲनिमेशनच अप्लाय केलेलं आहे आपण. आणि त्यानंतर पुढची म्हणजे लास्ट दोन नंबरच्या लेअरवरती यायचं आहे आणि व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला नाईट क्लब इफेक्ट सिलेक्ट करायचं आहे आणि नाईट क्लबमध्ये आल्यानंतर शेक इफेक्ट तुम्हाला बघायला भेटेल. तर याचा स्पीड देखील तुम्ही हवा तितका कमी जास्त करून सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्टच्या लेअरवरती यायचं आहे आणि परत एक वेळेस या ठिकाणी नाईट क्लबमध्ये जायचं आहे. नाईट क्लबमध्ये तुम्हाला स्प्लिट फ्लिकर हा इफेक्ट बघायला भेटेल, याचा ग्लो वगैरे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर आता मित्रांनो सर्व इफेक्ट जे आहेत ते आपले देऊन झालेले आहेत आणि आपला व्हिडिओ पण रेडी झालेला आहे. आता जस्ट शेअर ऑप्शनवरती क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवरती तुम्ही नवीन पहिल्यांदाच आला असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.